आपण आता आलोय बाळाप्पा महाराज यांच्या समाधीकडे. चला. महाराजांचे शिष्य श्री बाळाप्पा महाराज यांची इथं समाधी आहे. त्याला गुरुमंदिर पण म्हटलं जातं, बाळाप्पा मठ पण म्हटलं जातं. ठीक आहे.
पांढऱ्या स्क्वेअर नाही पाय देऊ नका सर, स्वामींची पावलं उमटलेले चौकटी सोडून या.
इथं जे स्वामींची पावलं उमटलेले आहेत. या
चौकटी सोडून.
हे आपल्याला जागोजागो दिसतात, स्वामींची पावलं उमटलेले आहेत.
ते दिसतंय बघा.
हो का दिदी, इथं दिसतंय हे पाऊल उमटलेलं दिसतंय स्वामींचं आहे. चौकटीत तेवढं पाय द्यायचं नाही भैया. जागोजागी स्वामींची पावलं उमटलेले आहेत. त्यांना हे असं सफेद चौकून काढलेलं आहे. नमस्कार.
पादुका दर्शन. इथं पावलं आहेत बघा.
इथं पावलं आहे ते.
हा, दोन पावलं आहेत, तिकडे तोंड आहे.
हा, त्या स्वामींच्या बाजूला
तिथे डोकं टेकवा, मी सांगतो माहिती. दर्शन घ्या पहिले.
सांगा महाराज.
swami samarth महाराजांचे दोन शिष्य होते, एक चोळाप्पा महाराज आणि दुसरे बाळाप्पा महाराज. हे नागाचा फणा असलेली जी मूर्ती गाभाऱ्यात आहे हे स्वामी समर्थाचे शिष्य बाळाप्पा महाराजांची समाधी आहे. बाळाप्पा महाराज स्वामींचे सेवेत प्रत्यक्षात 22 वर्ष होते आणि वरच्या कोनाड्यात देवळीमध्ये छत्रीखाली श्री स्वामी समर्थाची मूर्ती आहे. त्याच्या खाली जे पांढरे पादुका तुम्हाला दिसतात, स्वामी समर्थांनी बाळाप्पा महाराजाला स्वहस्ते दिलेल्या त्या मूळ चिन्मय पादुका आहेत. त्या पादुका घेऊन बाळाप्पा महाराजांनी हा मठ स्थापन केला. तर या मठाला 124वां वर्ष चालू आहे.
बाळाप्पा महाराज नंतर हे गादीवर आले खालचे गंगाधर महाराज. गंगाधर महाराज नंतर हे अक्कलकोटचे गजानन महाराज शिवपुरे. असं गुरु शिष्य परंपरा आहे, म्हणून गुरु मंदिर हे नाव आहे आणि बाळाप्पा महाराजाचा मठ देखील म्हणतात. बाळाप्पा महाराज स्वामींच्या सेवेत प्रत्यक्षात 22 वर्ष होते. इथे दुपारी 12:30 ते 3 गाभाऱ्याच्या मागे भोजन प्रसाद असतो दररोज 12 महिने. संध्याकाळी 7 ते 8 आरती असते, परत 8 ते 10 महाप्रसाद असतो. ज्यावेळेस स्वामी समर्थांनी बाळाप्पा महाराजाला त्या पादुका दिल्या, चिन्मय पादुका, त्याच वेळेस स्वामी समर्थ महाराजांचा संदेश होता बाळाप्पा महाराजाला की आलेल्या भक्ताला सूर्यचंद्र असेपर्यंत भाजी भाकरी द्या. त्याप्रमाणे महाप्रसाद इथे दोन्ही वेळेस चालू आहे. त्या फोटोकडे चला तिकडे. स्वामी समर्थ महाराजांचा मूळ ओरिजिनल फोटो अमेरिकेच्या कोड्या कंपनीने 1872 साली स्वामी समर्थ हयात असताना सर्व शिष्यगणासमवेतचा कॅमेऱ्यातला भारतातला पहिला फोटो आहे. हे मधले स्वामी समर्थ महाराज, पलीकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराज समाधी मंदिर, इकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराजांचे जावई श्रीपाद भट, वरच्या कोपऱ्यात हात जोडून उभे असलेले ते बाळाप्पा महाराज, खांद्यावर चौरी घेतलेले भुजंगा स्वामीचे सेवक, अक्कलकोटच्या राजांनी त्यांची त्या काळी नेमणूक केली होती. पलीकडच्या पांढऱ्या साडीच्या वरच्या बाजूच्या सुंदराबाई. घ्या फोटो घ्या, सगळे पाहिजे त्यांना. पलीकडे शिवकालीन राम मंदिर आणि गोशाळा आहे. रामदास स्वामींनी स्थापन केलेलं शिवकालीन राम मंदिर आहे. प्रत्येक ठिकाणी राम, लक्ष्मण आणि सीता असते, परंतु इथं असं एक दृश्य तुम्हाला बघायला मिळतंय की रामाने सीतेला मांडीवर घेतलेलं आहे. आलं का लक्षात?
बरोबर.
हा, आणि खाली हनुमानची मूर्ती आहे.
खाली हनुमानांची मूर्ती आहे.
हा,
हे मंदिर मतलब हेमाडपंथी
हेमाडपंथी.
रामदास स्वामींनी स्थापन केले.
हा, इथं रामदास स्वामींचा फोटो आहे बघा समोर. हा काशीचा शिवलिंग आहे त्यावेळचा. डोकं टेकवा सगळे, आपल्या मनातले काय जे इच्छा असतील त्या तुम्ही बोलून दाखवा, तुमचे काम.
हा,
म्हणजे असेल तर प्रसाद घेऊन जावा तुम्ही.
राम मंदिराच्या समोरच आपल्याला हे गौशाळा पण आहे, जे की बाळाप्पा महाराजांच्या मठातच आहे.
ते शिवकालीन गोशाळा. हा.
हा बाळाप्पा महाराजांचा 1901 साली बांधण्यात आलेला वाडा आहे आणि ह्याच्या शेजारीच हे राम मंदिर आहे, जे की स्वामी समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेलं आहे आणि शिवकालीन आहे.
शिवकालीन राम
फार मतलब प्राचीन असा आहे. आणि इथंच महाप्रसाद पण असतो. किती वाजता असतो महाप्रसाद?
दुपारी 12:30 ते 3 वाजेपर्यंत असतो आणि संध्याकाळी 7 ते 8 आरती असते. 8 ते 10, 10:30 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो. दोन्ही टाइम महाप्रसाद.
अच्छा, चला. या मंदिरात आपण जागोजागी आपण बघत आहोत की मतलब की स्वामींची पावलं उठलेली आहेत. कसं महाराज आपल्या शिष्याच्या भेटीला येतात याची परिस्थिती आलेले एक ज्वलंत उदाहरण आहे.
माणसाच्या हातापायात सुटल्यास.
आपला सर्व परिसर हा फिरून झालेला आहे आणि जिथे जिथे स्वामी गेले, ज्या ज्या स्थानाला आपण भेट दिली व तिथले महत्त्व जाणून घेतले, जसे की स्वामींचे समाधीस्थळ, वटवृक्ष मंदिर आणि जिथं म्हणजे बाळाप्पांचं आराम ठिकाण आणि हा सर्व परिसर एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि आपण पहिलं इथं आला की वटवृक्ष मंदिर याचं मतलब दर्शन घेतले की नंतर इथून तुम्ही रिक्षाने वगैरे जाऊन समाधी तसेच खंडोबा मंदिर ह्या सर्व ठिकाणांना भेट देऊन तिथले दर्शन घेऊ शकता. ठीक आहे. इथं येण्यासाठी तुम्हाला सोलापूर जवळच रेल्वे स्टेशन किंवा akkalkotला सुद्धा रेल्वे स्टेशन आहे आणि बस स्थानक सुद्धा akkalkotला आहे. पण सोलापूर एक मेन सिटी आहे. येथे येण्यासाठी सर्व वाहनं व सुविधा उपलब्ध आहे, जसे की मुंबई, पुणे, कोल्हापूर या ठिकाणावरनं एसट्या, रेल्वे गाड्या आहेत. इथं राहण्याची पण उत्तम सोय आहे. इथं भक्त निवास पण आहेत व खाजगी असे लॉज पण आहेत, जे की ह्यांचं भाडं तकरीबन 800 ते 1000 रुपये, 1200 रुपये जसं जसं वेगवेगळं आहे. तसेच तिथं अन्नछत्रामध्ये जेवण्याची पण सोय असते. तिथं आपण भोजन पण अन्नछत्रामध्ये करू शकतो, हे फ्रीमध्ये असते. चला, श्री स्वामी समर्थ हा नामाचा जप करून आपण हा व्हिडिओ इथंच संपवूया. तुम्ही प्रत्यक्ष akkalkotला भेट द्या, इथल्या स्थानाचं महत्त्व जाणून घ्या. इथं महाराजांनी 20-22 वर्ष कशी मतलब घालवली व या स्थानाला कसे महत्त्व प्राप्त झाले. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओद्वारे. तोपर्यंत हसत राहा, मस्त राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ.